आपल्या भटकंती सह्याद्री समूह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला भटकंतीचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. बुलढाणा जिल्ह्यात खामगाव तालुक्यातील काळेगाव येथील हे नवनाथांपैकी एक असलेल्या कानिफनाथांचे मंदिर आहे. या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला खामगाव बुलढाणा मार्गावर ज्ञानगंगा अभयारण्य परिसर सुरू होण्यापूर्वी काळेगाव गावाकडे जाणारा रस्ता आहे. या गावातूनच मंदिराकडे येण्यासाठी कच्चा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी काही दिवस कानिफनाथांनी वास्तव्य केले होते. कानिफनाथांचे हे मंदिर उंच अशा टेकडीवर असून दूरवरून आपल्या नजरेस पडते. नवरात्र हा इथला मुख्य उत्सव असून कळण्याची भाकर आणि चटणी ठेचा हा मुख्य प्रसाद आहे. या ठिकाणी जुने मंदिर हे दगडाचे असून 1993 मध्ये येथे जीर्णोद्धार करण्यात आला आहे. सध्या या ठिकाणी खूप चांगल्या सुविधा व निसर्गरम्य परिसर करण्यात आला आहे. श्री नवनारायणांनी भगवान श्रीकृष्णांच्या आदेशांनी वेगवेगळ्या नाथांच्या रूपांनी अवतार घेतले. त्याचप्रमाणे श्री प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला, म्हणून त्यांना कानिफनाथ हे नाव पडले. कानिफनाथांनी प्रदीर्घकाळ नाथ संप्रदायाचे काम केले, धर्माचे संस्कृतीचे रक्षण केले. नाथपंथाचे कार्य करीत असताना ते हिमालयाकडून महाराष्ट्रात आले. हे स्थान खूप आकर्षक आणि मनोहर आहे. या स्थानाबद्दल आज रोजी खूप जास्त अशी माहिती उपलब्ध नाही, पण हे अतिशय सिद्ध स्थान आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. अशा नैसर्गिक आणि धार्मिक ठिकाणी तुम्ही एक वेळ नक्कीच यायला हवं.
मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तुम्हाला हा जो परिसर दाखवला मी की किती सुविधा आहे इथं चांगल्या प्रकारे भक्तिनिवाससुद्धा आहे पर्यटकांसाठी आणि ज्या गरजेच्या आहे त्यासुद्धा आणि काही कार्यक्रम करण्यासाठी मोठा सभामंडप आहे. त्याशिवाय तुम्ही बघू शकता की माझ्या ह्या बाजूला स्वयंपाकगृह आहे मोठं आणि पाण्याची वगैरे सुद्धा इतक्या उंच ठिकाणी सर्व व्यवस्था केलेली आहे. आता सध्या या ठिकाणी कोणी नाही, मात्र स्वच्छता वगैरे बघून खरोखर खूप भारी वाटतं आणि आपला एखादा चांगला जो धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी खूप सुंदर ठिकाण आहे आणि तुमच्या परिवारासह भेट देण्यासाठी सुद्धा खूप अत्यंत सुंदर हे कानिफनाथाचं मंदिर आहे या ठिकाणी. आणि तुम्ही बघू शकता की संपूर्णपणे असं एकदम सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे या ठिकाणाची शोभा खरोखर खूप सुंदर दिसते. अजून आहे भरपूरसा परिसर तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, आताच मी तुम्हाला या काळेगाव या ठिकाणचं श्री कानिफनाथ मंदिराचं जे उंच टेकड आहे या ठिकाणचं कानिफनाथ मंदिर दाखवलं, कानिफनाथाचं दर्शनसुद्धा घडवलं आणि ह्या ठिकाणचा जो परिसर होता तो एकदम अत्यंत चांगल्याप्रमाणे त्याला सुशोभीकरण आणि त्याचं व्यवस्थापन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अत्यंत चांगलं ठिकाण आहे तुमच्या परिवारासह भेट देण्याचं. आपण सध्या अशाच दुर्लक्षित आणि अपरिचित पर्यटन स्थळांना भेट देत आहोत. त्यापैकीच हे आज आपलं खामगाव तालुक्यातील काळेगाव या ठिकाणचं कानिफनाथ मंदिर आपण बघितलं. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी असेच अपरिचित ठिकाणाचे व्हिडिओ घेऊन येण्याचा माझा प्रयत्न राहील. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. आपली लवकरच भेट होईल पुढच्याच अशा एका अपरिचित ठिकाणाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.